नमस्कार मित्रांनो, bmc कार्यकारी सहाय्यक या पदाची पदभरती झालेली होती. त्यामध्ये मित्रांनो काही प्रश्न जे रद्द करण्यात आलेले आहेत, तर त्या प्रश्नांचे गुण अद्यापही विद्यार्थ्यांना देण्यात आलेले नाहीत. तर पुढील जी फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे एप्रिल महिन्यामध्ये, तर त्यामध्ये आपल्याला ते गुण वाढवून मिळणार आहेत का, अशा पद्धतीच्या कमेंट मला व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये येत आहेत. या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो. तर याच संदर्भात आपण bmc कार्यालयामध्ये लेखी आणि फोनद्वारेही विचारणा करणार आहोत. दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आपणही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून याबाबत विचारणा करायची आहे. मित्रांनो, या माहितीसाठी कार्यालयात फोन लावूनच विचारावे लागणार आहे किंवा आपण पत्रव्यवहार करू शकत असाल तर पत्रव्यवहाराद्वारे आपण ही गोष्ट विचारू शकता. मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेट बघण्यासाठी AgriKatta YouTube channel subscribe करून ठेवा.